विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी जिल्ह्यातील विधानसभा मतदार निहाय कायदा सुव्यवस्थेचा आढावा घेतला. तसेच महसूल पोलीस अधिकाऱ्यांनी संयुक्तरित्या पाहणी करून अहवाल द्यावा असे निर्देशही देण्यात आले.
जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. बैठकीत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्यासह पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके यावेळी सहभागी होते. बैठकीत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मागणीनुसार पोलीस सेक्टर ऑफिसर यांची नियुक्ती करणे, पोलीस बंदोबस्त नियोजन करणे, स्ट्राँग रूम, मतमोजणी केंद्र, साहित्य वाटप, स्वीकृत केंद्र अशा ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेच्या अनुषंगाने करावयाचा पोलीस बंदोबस्त, संवेदनशील आणि जोखमीच्या मतदान केंद्रांबाबत पोलीस बंदोबस्त, कायदा आणि सुव्यवस्थेचं नियोजन अशा विविध गोष्टींचं का बारकाईनं या बैठकीत नियोजन करण्यात आलं. जिल्ह्यात गणेश विसर्जन आणि ईद मिरवणुकांबाबतही महसूल, पोलीस प्रशासनाने समन्वय राखून कायदा सुव्यवस्था अबाधित राखावी असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.